ई पीक पाहणीच्या संदर्भात आणि मदतीच्या संदर्भात आपण काय मागणी केली आहे सध्या खर तर दोन हजार तेवीसच्या सोयाबीनच्या भावामुळं जे भावा नुकसान झालं होतं यासाठी सरकारनं लोकसभेत फटका बसला शेतकऱ्यांचा रोषाचा त्यानंतर एक निर्णय घेतला की कापूस आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच रुपये मदत द्यायची खरं तर मोदी सरकारच्या व्यापारी धार्जन धोरणामुळं जो भाव दहा हजार रुपये प्रति क्विंटल सोयाबीनचा होता तो चार साडेचार हजार आला बऱ्याच शेतकऱ्यांच्या सात बऱ्यावर सोयाबीनचा पेरा आहे परंतु ही पीक पाणीमध्ये नोंद नाही तसेच हे असे लाखो शेतकरी या मदतीपासून वंचित राहणार आहेत एकतर तुम्ही तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्यांची चेष्टा करताय ह्यात अटी निकष अशा वेगवेगळ्या प्रकारे लावून शेतकऱ्यांची हेळसाण करताय त्यामुळं माझी शासनाला अशी विनंती आहे मी आजही मुख्यमंत्र्यांना पत्र विनंती केली आहे की तुम्ही याबाबत शेतकऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांना सोयाबीनचा कापसाचा पीक विमा भरलेला आहे त्या पीक विम्याची नोंद असेल किंवा ई पीक पाहणी केली असेल किंवा ज्या सात शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा आहे आहे पीक असे सर्व शेतकरी ग्राहक धरून असा शेत सर्व शेतकऱ्यांना ही मदत मिळाली पाहिजे ही मागणी मी शासनाकडे आज मुख्यमंत्र्यांकडे केली आहे शेतकऱ्यांना मदत देण्याचं धोरण आहे कि वंचित ठेवण्याचं धोरण आहे काय वाटतं आपण बघतोय याआधीही ज्यावेळेस या आज जे सरकारमध्ये आहेत ही लोक दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये सरकारमध्ये होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने कर्जमाफी योजना आणली होती त्याही शेतकऱ्यांना अटी निकष घालून कसे शेतकरी कमी होतील ह्याची पुरेपूर काळजी त्यावेळेस घेतली होती आणि आताही ह्यांचं धोरण जे शेतकरी विरुद्ध धोरण आहे यातून दिसून येतं त्यामुळे शेतकऱ्यांची हेळसांड थांबवायची असेल तर तुम्ही असे कुठल्याही अटी निकष न लावता सरसकट पीक किंवा बारला अशा सर्व शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाची मदत दिली पाहिजे असं मत मत निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला आहे असं वाटतंय का लोकसभेत जो शेतकऱ्यांनी रोज दाखवून दिला यातून ह्यांना कुठेतरी वाटलं किंवा शेतकरी आपल्यावर नाराज आहे त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांना काहीतरी थोडी मदत देऊन आम्ही किती तुमची काळजी करतो हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे परंतु ही मदत ही अत्यंत तुटपुंजी आहे पण ती देताना सुद्धा अटी निकष लावून शेतकऱ्यांची ही खरं तर हेळसाण करतायत त्यामुळे हे शेत सरकार हे शेतकरी विरोधी आहे हे परत एकदा सिद्ध झाले आहे आ, काही गावामध्ये पाचशे साडेपाचशे शेतकऱ्यांनी पिक आहे मात्र प्रत्यक्षा ज्यावेळेस मदत द्यायची वाटली ती शंभर दीडशे लोकांनाच मदत दिलेली अशाच याकडे का, काल ह्या मागच्या दोन दिवसात ज्यावेळेस ह्या याद्या बाहेर आल्या हे आकडे बाहेर आले त्यानंतर वारंवार प्रत्येक गावातन शेतकऱ्यांचे फोन येतात आम्हाला निरोप येतात की आमची नावं आम्ही आम ना आमचं सोयाबीन असतानाही आम्ही पीक विमा भरला असतानाही आमच्या पीक पेऱ्यावर नोंद असतानाही फक्त ई पीक पाणी केली नाही किंवा काही शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली तरी त्याची नोंद आलेली नाही त्यामुळे अशा तांत्रिक अडचणी ई पीक पाणी करणे शेतकऱ्यांचं काम नाही प्रत्येक शेतकऱ्याकडे अँड्रॉइड फोन असेल असं नाही हे खरं तर महसूल किंवा कृषी विभागाचं काम आहे हे स्वतःचं काम केलं नाही त्या विभागाने आणि परत शेतकऱ्यांकडे तुमची ई पीक पाणी नाही म्हणून जर त्यांना मदतीपासून वंचित ठेवायचं कोण काम करत असेल तर निश्चितच शेतकरी ह्याला स्वस्त बसणार नाही आणि शिवसेना स्वयंबाबत स्वस्त बसणार नाही शेतकऱ्यांना सरकारला प्रत्येक शेतकऱ्याला ज्यांनी सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना मदत द्यावीच लागेल यासंदर्भात शिवसेना काय आंदोलन वगैरे राहील मी तेच सांगितलं आपल्याला की याबाबत जर सरकारनं निर्णय बदलला नाही आणि सर्व शेतकऱ्यांना मदत दिली नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल